जोरपा झेंगा.
बाबा बाबा, हे बघ जोडपा भेटला मित्रांनो, एक नंबर. काम 25 झालाय,
काम 25 काय?
काम 25. आईला बोललेलाच तू जोडपा भेटेल आणि भेटला बघ. कडक.
हे काय आहे? पोरगा आहे.
पण एक पाग मारतो आम्ही. विकीला वाटते इथं मच्छी हाय. मंडळी विकी एवढा जोरात ओरडला म्हणजे याला नक्की काहीतरी भेटलाय तिकडं. नाही चिंबोरी पकडायचं सोडा, मी ऍडव्हेंचर गेम खेळायला आलो इथं. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, आईला मस्त. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी आज आपण आलोय, ही लोकेशन कुठली आहे मला सांगा. पाठच्या साईडला आपण आलो आज चिंबोरी पकडायला आणि आज आमच्याकडे 10 झिले आहेत. ती चिंबोरी पकडण्याची थोडी वेगळी पद्धत आहे. गेल्या वेळी आपण मॅडीसोबत गेलतो, पण यंदा आपण वेगळी इथं आलो आणि झिले आहेत आपल्याकडे 10 आणि वावरी सुद्धा आहे. तर बघूया आज आपल्याला काय काय भेटणार आहे. तर चला बघा लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, समजेलच काय भेटलंय आणि लोकेशन ही कुठली आहे ती मला नक्की सांगा, नाही तर व्हिडिओच्या एंडपर्यंत मी नक्की सांगेनच तुम्हाला. तर चला सुरू करूया आजचा व्लॉग. आपला मित्र सुद्धा आहे सोबत, पण तो खालच्या साईडला गेलाय. तर चला तिकडे जाऊया आता आपण पण. मंडळी सुरुवात केलेली आहे आपण.
आला
सगळ्यात पहिले ते झिले आपण बांधून घेऊया. त्याच्यासाठी चिकन म्हणजे कोंबडीचे पाय आणि मुंडे आणलेले आहेत जे आपल्याला सजेस्ट केले ते मित्रांनी, आणि झिले आणलेले आहेत. 10 झिले आहेत आपल्याकडं. अजून काय आहे याच्यात?
पाग.
पाग आहे. थंडालोय आम्ही दोघं पण आहे बघा. चला सुरू करूया आता, हे बांधूया सगळ्यात पहिले. आता आपल्याला मित्र आहे आपला, तो दाखवल कसा बांधतात. विकी तू यायचाच ना आधी पण, हे आपण आवड म्हणून येताव ना, एक
हम्म. हा, मजा.
मजा म्हणला आणि आवड बोला आणि काहीतरी आपल्याला भेटतंय पण मस्त जेवा बिवाला दुपारचे. आता हल्ली नाही आहेस ना जास्त तू? अरे
नाही, मी नाही येत.
गावा खालच्या साईडला उतरलो आपण या साईडला, आणि ही एवढी मोठी मोठी कालवा फोडून नेलीत. बाबा बाबा, कालवा पण असतो ना इथं पक्की मोठी मोठी कालवा. बाबा बाबा आहेत कालवा पण.
बाबा बाबा बेकार एकदम. हे बघा अवतार बघा काय झालं, एकदम डेंजर. इथं पाग मारायला चाललोय पुढं आम्ही सगळ्यात पहिले पाग मारू, नंतर मग चिंबोरी पकडायला जाऊ. हे असताना हे बेकार, हे लागताना काटे. आता बुटं घातलीत म्हणून मला काय वाटत नाही. होय, आणि पाग मारलाय पण त्या साईडला. तर मंडळी बघा आपण सगळ्या जिल्ह्यांना आहे ते आता पाय आणि मुंडे आणलेले आपण काल रात्री घ्यायला गेलतो, ते आता आणले आणि सगळं बांधलेलं आहे या साईडला. पागमध्ये आपल्याला काय भेटला नाही, फक्त छोटं छोटं बघा दिसतंय तोच भेटलाय.
खरबी, कोलबी
खरबी खरबी कोलबी आहेत, 5-6 कोलबी आहेत, बाकी काय ना भेटला.
आणि बोईट.
आणि इतकं पाय वगैरे कापलेत, डेंजर. बोईट पण आहे बोलते एक.
चला बाबा,
चालेल चल आता विकी, मग आपण पुढच्या साईडला जायचं ना आता.
हा
फुल बुमबाम.
चल, जोर आलेला आहे.
ते झिला टाकतो आम्ही सगळे जे आणलेत ते आपण. हे किती टाकले आपण? 3 टाकलेत ना आता? 3 टाकले आम्ही आता. इकडे एक म्हणजे हीच तिसरी होती. आता असंच टाकत टाकत आम्ही पुढे चाललोय. बाकी बघा किती मेहनत करतात बाबा, मला तर बेकार डेंजर. तो पण एक टाकला आणि अजून पुढे 2-3 आहेत ते टाकणार आहे विकी. डेंजर. 2 लास्टच्या झिल्या बाकी आहेत, आपण ते पण टाकतो इथं. आणि इथं कालवा बघा किती आहे, कालवाच आहेत ना विकी हे?
हा
बरोबर, 2 आहेत आता, 2 टाकतो आम्ही. विकी फक्त माझ्यासाठी आला एवढा है ना विराज?
हा
<laughs> भारी वाटते पण इथं आपलं नाल्यावर सुकून एकदम शांती आहे.
सुकून
अटकला थांब. चला आता ह्यो शेवटचा आहे तो पण टाकूया. आणि किती वेळ थांबायचा आहे विकी?
15 मिनिट.
15 मिनिटांनी उठवायचा.
हा
15 मिनिटं थांबून मग उठूया सगळं. 9 टाकल्या ना, एक खराब निघली ना 10 मधून?
मग 8 टाकल्या.
8च टाकल्या, 2 खराब निघल्या.
हा
अच्छा
बघू शकता काहीच काहीतरी कोलबी आलेली. काय नाही तर आली.
पुढे टाकतोस तो.
याला रस्सी कमी आहे ना.
ओके.
नंतर तो आहे ना काढायचे असले ना व्हिडिओ, इथनं काढ, खाली येऊ नको.
चालेल.
नंतर काय होईल माहिती, पाणी भरल.
हे बघा इथं हाय मस्त चिंबोरा भेटलाय. पहिली झिली आपण उचलली या साईडला विकीने. हाय ना विकी थोडाफार?
हा हा.
ओके हाय, जवळ जाऊया. बघा थोडी बारकी साईज भेटली आपल्याला, पण आपला बोनीचा चिंबोरा झालेला आहे, आलेला आहे पहिला चिंबोरा. त्यात एकदम बारका चिंबोरा आहे, तो पण आता सोडू आपण. तो पण अटकला
गेला.
गेला. मित्रांनो मस्त साईज आहे बारकी. <laughs> ठेव चल बांध आता.
बांध.
तर मित्रांनो आम्ही डायरेक्ट बांधत नाही आहो, आम्ही डायरेक्ट नख तोडून त्याच्या आतमध्ये टाकतो. चल पहिला भेटला, पहिले याच्याला बरा भेटला.
म्हणजे भेटतील का इथं?
भेटू शकतात ना,
भेटायलाच पाहिजे.
भेटतीनच. तर मंडळी आम्ही काही रोज येत नाही, विकी आणि मी. आज असंच सहज काल प्लॅन झाला की जाऊया म्हणून चिंबोरी पकडायला, तर आम्ही डायरेक्ट चला बोलो चला. आणि फर्स्ट टाइम आहे माझा. आणि चिखल बघा इथं किती आहे, अक्का पाय जातोय माझा. मंडळी विराज आहे ते साईडला, आणि एक पाक त्यांनी मारला मगाशी तिकडं, आणि त्याला भरपूर मच्छी भेटले एका पागातच. आणि बारकी बारकी आहे पण आता ते साईडला तो ये साईडला येईल तेव्हाच दाखवीन, कारण इकडची आटा मारून जायला लागेल नाही तुम्हाला. आता तो ये साईडला आला ना का परत दाखवते तुम्हाला सगळी मच्छी एकदाच. मंडळी हो कुठला मासा हा हे बघा, कमेंट करून मला नक्की सांगा.
काय काठी?
काय हो उठव चल.
जोरपा झेंगा.
बाबा बाबा हे बघ जोडपा भेटला मित्रांनो, एक नंबर. काम 25 झालाय,
काम 25 काय?
काम 25. आईला बोललेलाच तू जोडपा भेटेल आणि भेटला बघ. कडक. ठीक आहे ना साईज, मस्त साईज आहे तरी पण.
हा. अरे अरे.
नाही आरामात, याला पायाखालशी धरून ठेवलाय
अरे सोड बापा.
बघ, पाडून नको दे त्याला.
तोडत बसलो, तोडाचं काय नाही तर
तेच करू, थांब पहिले.
नाही नाही, बाहेर निघल, बाहेर निघल.
अरे सोड बाबा राजा.
हा हे बघा मित्रांनो, मस्त साईज आहे. घे चावा मारते फोनावर.
आणि जोडपा भेटलेला आहे. काटे आहे का नाही? डायरेक्ट तोडूनच टाकू. काय रे राजा, कुठे चाललास तू?
रश्शी आणली असती तर बांधलं असतं आपण. नेमकी रश्शी ना आणले. काय रश्शी आपल्याकडं?
नाही आहे.
अरे याला पायाने चेपला का मी एकदाच? नाही ना,
नाही.
मग ते ऍक्टिंग करते.
हे काय पोरगा आहे. हे तेन बोट टाक.
<laughs> मस्त भेटला आपल्याला. मंडळी व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा, नक्की मजा येणार आहे. आता तर आम्ही सुरुवात केली फक्त. विकी मजा येईल ना पुढं?
हा.
मजा येईल. आणि विकी लय दिवसांची आलास ना, लय महिन्यांची आला असशील ना, का वर्ष झाला ना आलास तू?
वर्ष.
वर्ष झाला, पण आज माझ्यासाठी आलाय खास तो. धन्यवाद. येशील ना माझ्यासाठी?
हम्म. बारीक काय करू, सोडू?
बारकुसा आहे याच्यात पण. सोड, काय करशील धराचा.
जाऊ दे, मोठे होऊ दे, मोठे होऊ दे.
ठीक आहे चल.
व्हिडिओत काय दिसलच आपण.
चला शेवटचा राहिला तो उठवायला गेला आपल्याला. फक्त दोन याच्यात आपल्याला चिंबोरा भेटला आता आणि ह्यो शेवटचा आपला. चलो काय नाही
कोलबी आलेली.
कोलबी काय नाही याच्यात पण. पण एक पाग मारतो आम्ही. विकीला वाटते इथं मच्छी हाय, तर बघू काय भेटते का नाही आपल्याला.
आज खरं सांगितले ना तुम्ही आहे ना, आयटमचे तुझे पायाने तोडून आलात ना, म्हणून आपल्याला मच्छी भेटत नाही.
<laughs> भेटल भेटल काहीतरी भेटल. मंडळी बघता ये साईडला एक साईडला विकी आहे तो पाग मारतोय आणि ते साईडला आम्ही झिला टाकून आलोय. विकी काय भेटलाय का या पागान?
चिंबोरा बारीक.
चिंबोरा आहे,
हा, आणि खरबी.
खरबी आहे आणि चिंबोरा आहे. चला खालती जाऊया.
हे बघ.
थांब येतो खालती.
ये.
बघा खालच्या साईडला आलो आपण आणि विकी चिंबोरा सोडलास काय तो पण?
हा,
दोन दोन खरब्या भेटल्यात.
तेच जातील बिला.
जाती नो
चावतोय काय खरबी?
नाही
धर. आणि कॉल आहेत.
नाही पिशीत टाक.
पिशवी कुठं आणली मी?
आम्ही दुसरा राऊंड चालू केला आता. दोन याच्यात काहीच नव्हता, आता तिसरी याच्यात पण काय नाही. आता मी बोलते दुसऱ्या इथं जाऊ आपण.
हा.
इथं काय ना भेटत.
इथं काही ना आहे, एक जोडपा फक्त भेटलेला.
काय तुम्ही येऊ नका इकडे.
मगाशी जागेवर परत आलो जिथं आपल्याला जोडपा भेटलेला.
तिथं परत एकदा एक भेटला बारका.
परत एकदा बारका भेटलाय.
तो गेला बिला.
नाही.
ऐकू तर नक्की.
आपल्याला दुसऱ्या फेरीला काय नाही भेटला, आता शेवटचा आहे. काय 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 ना, आता वेगळ्या जागेवर जाऊया आपण.
नाही.
मंडळी, विकी एवढा जोरात ओरडला म्हणजे याला नक्की काहीतरी भेटलाय तिकडं.
त्याला जोरात ओरडलो का मी?
आलो आलो आलो. डेंजर. इथं माझा ऍडव्हेंचर चाललाय. चिंबोरी पकडायचं सोडा, मी ऍडव्हेंचर गेम खेळायला आलो इथं.
बल आयला.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. आईला मस्त. ही सगळ्यात मोठी असेल ना?
हा.
हा, मस्त भेटले आहे. साईज बघा कसली आहे मित्रांनो. कडक कडक मस्त साईज आहे. आयला एक नंबर विकी, काम झाला आता आपला. आणि माझा पण काम झालाय आता. शा बेकार. फर्स्ट टाइम आलोय ना म्हणून मला इतका काही समजाई नाही अजून. पण माझी अवस्था बघून मला मम्मी घरात नाही घेणार आहे, मला हे नक्की माहिती आहे. विकी, तुमच्या इथे येते.
ये ना बिंदास, एनी टाइम.
मस्त मस्त भेटला. चला जाऊया आता पुढं. हे बघा, इथं पण एक उचलला, येऊ भेटला एवढूसा. बरं, ही साईज आपल्याला जास्त भेटली. ही बघा, ही साईज आहे. तर मंडळी, लास्टला सीन असं झालं का माझे चार्जिंग संपलेले आणि विराजचा फोन घेतला मग मी यूज करायला. त्याच्यानंतर मग घरी आलो, एअरड्रॉप वगैरे केला, एअरड्रॉप मी माझ्यात घेतल्या, डन वगैरे झाला तर मला वाटलं आला म्हणून. त्याच्यानंतर बघितलं तर नव्हता आलं त्या. आणि परत मी विराजला विचारलं तर विराजने सगळे क्लिप होते ते डिलीट केलेले होता. सगळा मावरा वगैरे लास्टला मी त्याच्यात दाखवलेला होता. लास्टला 7 चिंबोरी भेटलेली आणि बाकी छोटी छोटी मच्छी भेटलेली. तर चला, यो ब्लॉग आपला इथपर्यंतच होता. तर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण आपल्याला मच्छी भेटली मस्त, पण लास्टला एंडिंग आपल्याला चांगली झाली नाही. मच्छीची जास्त व्हिडिओ झाली ती लास्टला झाली, पण आता ती दाखवता आली नाही. तर चला जाऊया आपण परत एकदा अशीच कुठेतरी नक्की जाऊया. तर तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया.